आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Shashikant Shinde त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आजचा दिवस खरं तर महत्त्वाचा आहे, कारण काल चर्चा झाली होती अंबादास दानवेंच्या निलंबनावरती, मात्र निर्णय समोर नाही आला. नेमकं कालच्या चर्चेमध्ये काय ठरलेलं आहे, काय सांगा?
नाही, आम्ही विनंती केली की विरोधी पक्षनेत्यांच्या उपस्थितीमध्ये सभागृह चालू असलं पाहिजे, ते नसताना सभागृह चालणं बरोबर नाही आहे. आणि आम्ही सगळ्यांनी विनंती केली आणि त्या विनंतीच्या माध्यमातून मग राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्याचबरोबर Prasad Lad, प्रवीण दरेकर यांच्याशी पण चर्चा करून त्यांनी मार्ग काढण्याचं सभापतींकडे आम्ही गेलो. सभापतींनी त्याला चर्चा करून मग मार्ग काढायचं ठरवलेलं आहे. माझ्या माहितीवर बारा एक वाजेपर्यंत संसदीय कार्यमंत्री त्याप्रमाणे निर्णय जाहीर करतील आणि आमची विनंती होती ती मान्य होईल असं मला वाटतंय.
पण कालचा दिवस पाहिला तर अद्याप शेतकऱ्यांवरती असेल किंवा ज्या अर्थ नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं त्यांच्यापर्यंत मदत पोहोचलेली नाही आहे आणि कालचा अख्खा दिवस बघितला तर विरोधी पक्षनेते नसल्यामुळे चर्चासुद्धा होत नाही, त्यामुळे असे दिवस वाया जायला लागले तर या अर्थसंकल्पामध्ये मदत कधी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार?
नाही, काल राज्यपालाच्या भाषणावर उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना कशा पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांसाठी काय काय केलं याचं सांगितलेलं आहे. आम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जे काय सूचना करायच्या त्या काल प्रखरतेने मांडलेल्या आहेत आणि त्याच्या उत्तराची अपेक्षा आहे, कारण सत्तारूढ पक्षाचा तो शेतकऱ्यांच्या बद्दलच्या योजनांचा जो काय महापूर त्यांनी दाखवलेला आहे सगळीकडे, तो घोषणांचा महापूर याचा आम्ही काल आम्ही ऑपरेशन केलेलं आहे. कशा पद्धतीने त्याच्याबद्दल फसवा आहे दाखवलेला आहे. आता ते उत्तर काय देतात त्याच्यावर बघूया, परंतु आम्ही काल शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये युवकांच्या प्रश्नासंदर्भातून आणि सरकारच्या वेगवेगळ्या योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही आवाज उठवलेला आहे. आज त्याच्याबद्दल उत्तर अपेक्षित आहे.
शशिकांतजी, विधान परिषदेच्या निवडणुका आहेत, आजही आपण पाहतोय की जवळपास अकरा जागा आहेत पण बारा उमेदवार आहेत. नेमकं मिलिंद नार्वेकर सुद्धा आता शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महाविकास आघाडीचे तीन उमेदवार आता विधान परिषदेच्या रिंगणात आहेत. नेमका कसं काय मतांची गणित असणार आहे?
नाही, या मताच्या गणितामध्ये आता वरिष्ठ नेते बसतील, चर्चा करतील, त्याप्रमाणे काय महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या बाबतीमधला निर्णय होईल. एकंदरीत ती बिनविरोध व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न केला जाईल. नाही झाले तर निवडणूक झाल्यावर जो तो त्या पद्धत
तुमचा पाठिंबा जयंत पाटलांना आहे, पण नेमकं कसं काय तिन्ही महाविकास आघाडीची निवडून येतील असं वाटतं?
नाही, आता त्याचा निर्णय वरिष्ठ घेतील, त्याचा मी काय सांगणार नाही, परंतु वरिष्ठ बसतील आणि त्यावर निर्णय काय होईल तो होऊन जाईल.
आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Shashikant Shinde. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.